आमच्या मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपरच्या सर्व प्रेक्षक, वाचक व जाहिरातदार तसेच हितचिंतक आणि सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री संदीप अडसूळ, संपादक, मराठी एस न्यूज चॅनल आणि माझा तालुका न्यूजपेपर परिवार. कुरुंदवाड येथील भैरववाडी उपनगरातील मराठा समाजाच्या तसेच विविध सामाजिक उपक्रम, कार्यक्रम व सोहळे पार पाडण्यासाठी सामाजिक सांस्कृतिक हॉलची उभारणी करण्यात येते. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दोन कोटी रुपयांचा निधी दिलाय. बांधकाम पायाभरणी शुभारंभ शनिवारी चौदा तारखेला सकाळी दहा वाजता संपन्न होणार असल्याची माहिती प्राध्यापक सुनील चव्हाण, माजी उपनगराध्यक्ष रमेश भुजुगडे, रामचंद्र मोहिते, नायकू दळवी, विजय भोसले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना सुनील चव्हाण, रमेश भुजुगडे म्हणाले की येथील हनुमान मंदिरालगत तीन मजली सांस्कृतिक इमारती उभी करण्याचं आयोजन आहे. कार्यक्रम व सोहळ्याच्यासाठी पहिला मजला, दुसरा मजला स्पर्धा परीक्षा अभ्यासिका केंद्र आणि तिसऱ्या मजल्यावर आध्यात्मिक केंद्र, ध्यानगृह अशा संकल्पनेची वस्तू वास्तू उभारण्यात येणार आहे. कामकाजाला सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून शनिवारी आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर यांच्या संजय पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष जयराम पाटील, रामचंद्र डांगे, रावसाहेब पाटील, प्रशासक तथा मुख्याधिकारी टीना गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. समाजबांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं आवाहन केलंय. यावेळी बबलू पवार, दिलीप येवले, राजू बेले, पांडुरंग मोहिते, सचिन मोहिते, सर्जेराव बाबर, शिवाजी रोडे, विजय बिरंजे, संजय बाबर, जिनाप्पा पवार यासह उपस्थित होते. अठरा पगड जातीच्या विद्यार्थ्यांना भैरववाडी येथील स्पर्धा परीक्षा केंद्र हे उपयोग स्पर्धा परीक्षा अभ्यासिका केंद्र उपयुक्त ठरणार आहे. अभ्यासिकाची सर्व अभ्यासिकेची सर्व पुस्तके, मार्गदर्शनासाठी व्याख्यान, मान्यवरांचं शिबिर आयोजित करून या केंद्रातून अधिकारी घडावेत अशी समाजाची भावना असल्याचं समाज बांधवांनी सांगितलं.
बोला ना.
मराठा दैव समाज भैरेवाडी हा हे आमचं मंडळ गेली शंभर वर्षापासून भैरवाडीमध्ये कार्यरत असून आमच्या समाजाची परंपरा आमच्या वडीलधाऱ्यांनी जे आदर्श घालून दिले त्याप्रमाणे आम्ही आजपर्यंत टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या समाजाचे गेले सत्तर ते ऐंशी वर्षापासून जे आम्हाला स्वयंपाकास जे मोठी भांडी लागतात ती भांडी आम्ही आमच्या वडीलधाऱ्यांनी जे करून ठेवले आहेत ती आम्ही आजपर्यंत जपून ठेवलेली आहेत. त्याचप्रमाणे ती भांडी आम्ही अगदी कमीत कमीत मी पाच हजार रुपये भाड्यात लोकांच्या सेवेसाठी देऊन आम्ही त्या माध्यमातून जवळजवळ त्या भांड्याच्या देणगी रूपातून आम्ही सात ते आठ लाख रुपये जमवून आज आमच्या मराठा दैव समाजाची एक भैरवडीमध्ये भव्य वास्तू त्या सात आठ लाख रुपयाच्या जोरावर उभे करण्याचा आम्ही सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व स सदस्यांनी एक मानस केला आणि आम्ही त्या सात आठ लाख रुपये लाख लाख रुपयाच्या जोरावर आम्ही पायाखोदाई करून कामास सुरुवात केली आणि आज आम्ही जवळजवळ आमचे सात आठ लाख रुपये अधिक आमच्या चारशे पन्नास स सभासदाकडून घरटी पाच हजाराप्रमाणे ते होणारी रक्कम अधिक इतर समाजाकडून लोकवर्गणी गोळा करून आम्ही आज पन्नास एक लाख रुपयाची लोकवर्गणीतून आज हे हॉल आम्ही हॉल एक इमारत उभा केली आहे. त्याचप्रमाणे आम्ही ही ही इमारत अगदी अल्पशा भाड्यामध्ये सर्वसामान्य लोकांना वापरण्यासाठी आप अल्पशा देणगीमध्ये सर्वसामान्य लोकांना लोकांना वापरण्यासाठी देणार आहोत. त्याचप्रमाणे आम्ही अजून परत वरचा मजलाही पण बांधायचा आमचा मानस होता, पण या तालुक्याचे लाडके आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांनी आम्हाला नगरपंचायता वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी रुपयाचा निधी मंजूर करून दिला आणि त्या कामाचा शुभारंभ आम्ही चौदा तारखेला शनिवारी घेणार आहोत. त्या काम का कार्यासाठी आमचे लाडके आमदार इथं येणं उपस्थित आहेत, त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे आणि त्यांच्या येत्या दोन कोटी या निधीतून आम्ही वरचा मजला बांधून आम्ही जनतेच्या सेवेसाठी हा हॉल उपलब्ध करून देणार आहोत. आणि आणि त्या आमच्या इतर सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या ऑफिस असतील या डायनिंग हॉल वगैरे साडेतीन चार लाखाचं आमचं ते चार साडेतीन चार कोटीचं बजेट आहे, त्यापैकी आज दोन कोटी रुपये दिले आहेत आणि पुढचे दीड कोटी रुपये आमदार साहेब आम्हाला देतो म्हणून सांगितले. भविष्यात आपण आम्ही त्यांचा पाठलाग करून हा निधी आम्ही उपलब्ध करून घेऊ आणि हे आम्ही ही वस्तू अगदी फार मोठी म्हणजे अगदी शिट शहर शहरी विभागातल्या वास्तूसारखे आम्ही डेव्हलप करू एवढं सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.